तर काय मग सुनबाई, आज काय बनवणार आहात?
आज आपण मस्तपैकी बनवणार आहोत झटपट होणारी पावभाजी. तुम्ही बघू शकता वातावरण किती छान झालेलं आहे आणि त्यात गरमागरम झटपट होणारी पावभाजी तर झालीच पाहिजे ना. चला तर बघूया साहित्य. आपण घेतला इथे बटाटा आणि फ्लॉवर घेतलेला आहे, ढोबळी मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, चॉप केलेला टोमॅटो घेतलेला आहे, चॉप केलेला कांदा घेतलेला आहे आणि मसाल्यांमध्ये आपण बेसिक मसाले घेतलेले आहेत. मीठ, हा घरगुती तिखट, हे लाल तिखट आणि हा पावभाजी मसाला. आणि एक्स्ट्रा आपल्याला चीजही बनवायचा आहे, सो मी तरी चीज वापरते पावभाजीमध्ये. चीज आहे आणि बटर. चला तर मग आपण आधी भाज्या शिजवून घेऊया कुकरला. गॅस करूया ऑन. चला तर इथे तेल आपलं तापलंय छान. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या ज्या भाज्या आहेत त्या घालणार आहोत आपण. अशा सगळ्या भाज्या ह्याच्यात घालून घ्यायच्या आपल्याला पावभाजी, त्याच्यामुळे. आणि ते हे चिरून ठेवले होते तेही याच्यात घालायचे. आणि आता एकदा आपण हे एकत्र करून घ्यायचं तेलामध्ये. हे अशा एक मिनटं भाज्या परतवल्यानंतर आपण ह्याच्यात थोडंसं मीठ घालणार आहोत, थोडंसं अगदी. आणि पुन्हा आपण ह्या अशा एकत्र करून घ्यायच्यात भाज्या. आणि आता भाज्या एकत्र झाल्या की ह्याच्यात पाणी घालायचं. पाणी घालून झालं की आपण त्याच्यात मिरची पावडर घालायची आणि पुन्हा हे थोडंसं एकत्र करून घेऊया. एकदम झटपट होते, वेळ नाही लागत पावभाजीला. आणि आता ह्याच्यात तीन शिट्ट्या करायच्यात आपल्याला. वाट बघूया. आपल्या भाज्या इथे शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करूया. त्याच्यासाठी मी तेल ऑलरेडी ह्याच्यात टाकलं आहे आणि ते आता गरम झालं आहे. गॅस कमी केला की त्यात आपण घालणार आहोत जिरं. थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं छान असं शिजलं की त्याच्यात एक कांदा चिरलेला आणि बाय the way ह्याच्यात छोट्या मिरच्या पण मी हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, त्याही तुम्ही घालू शकता जर तिखट आवडत असेल तर, नाही तर नाही घातलं तरी चालणार.
कांदा छान ब्राऊन झालेला आहे आणि आता आपण ह्याच्यात टोमॅटो घालूया. इथे मी दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, ते घालून घेऊया आणि तेही आपण एकत्र शिजवून घ्यायचा. टोमॅटो छान असा मऊ झाला पाहिजे. ह्या भाज्या सॉफ्ट झालेल्या आहेत शिजून. आता आपण ह्याच्यात मसाले ॲड करणार आहोत, मीठ आणि बाकी सगळे मसाले. आता गॅस थोडा कमी करूया आणि आता ह्याला छान शिजवायचं आहे. बघू शकता आपला छान असा मसाला शिजत आलाय. त्याला अजून थोडंसं थोडा वेळ आणखीन शिजवून घेऊया, जोपर्यंत ड्राय होत नाही तोपर्यंत आणखीन शिजवून घ्यायचं आहे. छान असं ग्रेव्ही आपली शिजली आहे, छान तेल सुटलंय मसाल्यांना वर. इथे बघू शकता, इथे मी कुकरला ज्या भाज्या शिजत ठेवल्या होत्या त्या शिजून झाल्यात आणि त्याला हलकंसं मॅश केलेलं आहे मी. आता आपण हे ह्याच्यात ॲड करणार आहोत. आधी भाज्यातलं पाणी थोडंसं सुगंध अगदी छान दरवळतोय. आपण ह्याच्यात मॅश केलं, सुंदर कलर आलेला आहे, कमाल. आणि आता ही पावभाजी थोडीशी शिजू द्यायची आपल्याला.
हं.
चमचमीत अशी झालेली दिसते. गॅस कमी ठेवायचा आणि आता थोड्याशा आपण भाज्या मॅश करून घेऊया हलक्याशा.
तुम्हाला खूप आवडत असेल तर तुम्ही खूप बारीक केलात तरी चालेल, पण मला त्या भाज्या पावभाजीमध्ये असं खायला खूप आवडतात. छान लागल्या पाहिजेत त्या भाज्यासुद्धा, फ्लेवर त्याचा व्यवस्थित पडला पाहिजे. काय मग तुम्हाला आवडली काही रेसिपी? झटपट होते एकदम पावभाजी आणि माझ्या घरी तरी सगळ्यांना आवडते. तुम्ही पण ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कशा प्रकारे पावभाजी बनवता. तशी मीही ट्राय करेन नक्कीच, पण झटपट अशी मी पटकन होणारी बनवते, जी खायला पण मस्त लागते आणि खूप मेहनत नाही करावी लागत आपल्याला. तर मंडळी, आपली चमचमीत अशी पावभाजी तयार झालेली आहे आणि कमाल रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. गेल्या प्रॉन्स बिर्याणीला पण तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल खरंच thank you. आणि ही जर चमचमीत अशी पावभाजी रेसिपी आवडली असेल तर Cookwithआई विथ सुनबाई या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि भेटूया अशा इन्स्टंट रेसिपीसोबत लवकरच. चला खाऊयात.
हम्म.